खडसेंच्या पक्षप्रवेशाला फडणवीसांचा विरोध नाही अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली. मोदींच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या सर्वांचं स्वागत असल्याचं बावनकुळे म्हणतात. तर खडसेंच्या मनात बरेच दिवस घालमेल सुरू होती, आता त्यांना निर्णय घ्यावासा वाटला अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे.
देवेंद्रजी कधीही खडसे साहेबांच्या विरुद्ध नाही, उलट खडसे साहेबांना सर्वात जास्त, मी साक्षी आहे, खडसे साहेबांना सर्वात जास्त मानाचं स्थान, हृदयातलं स्थान देवेंद्रजींनी पहिल्यापासून दिलं आहे. देव खडसेजी आमचे नेते होते, त्या काळातही त्यांनी देवेंद्रजींना पूर्ण त्या ठिकाणी, अ, सहकार्य केलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आजही त्यांच्या मनातला खडसे साहेबांचा सन्मान हा कमीत कधीच कमी झाला नाही.
त्यांनी सांगताना सांगितलं की मी लवकरच, अ, पक्षप्रवेश करणार आहे. मध्ये काही दिवस त्यांच्या मनामध्ये चलबिचल चलबिचल चाललेली होती, परंतु अनेक जणांनी ज्यावेळेस निर्णय घेतात त्यावेळेस, अ, शेवटी त्यांना जो योग्य वाटतो तशा पद्धतीचा निर्णय घेऊन ते पुढे जातात.